दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की सोलापूर जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते आणि नुकतंच ज्यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्याशी पुन्हा दोस्ताना केलेला आहे ते माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी काल सायंकाळी मोहोळचे माजी आमदार आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघात ज्यांच्यावर सध्या भाजपची भिस्त आहे अशा राजन पाटील यांची त्यांच्या अनगर या मातोश्री निवासस्थानी जाऊन भेट घेतली. राजन पाटील हे सध्या आमदार राम सातपुते यांचा प्रचार करतायत आणि राम सातपुतेंना सोलापूर लोकसभेची उमेदवारी devendra fadnvis यांनी दिलेली आहे. राजन पाटील यांच्यावर मोठी जबाबदारी फडणवीस यांनी टाकलेली आहे. परवा जेव्हा फडणवीस सोलापूरला आले होते तेव्हा त्यांनी आपल्या गाडीमध्ये बबनदादा शिंदे, संजय मामा शिंदे या दोन आमदार बंधूंबरोबर राजन पाटील यांना गाडीत घेतलं होतं आणि सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाचं गणित त्यांच्याकडनं तयार करून घेतलं. आणि याच राजन पाटील यांची विजयसिंह मोहिते पाटील यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतल्यामुळं अशा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आता चर्चेला उधाण आलेलं आहे. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये राजन पाटील आणि विजयसिंह मोहिते पाटील हे गेल्या अनेक वर्षांपासून काम करत आहेत. एकत्र काम केलं त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस या पक्षामध्ये. त्यामुळं राजन पाटील यांच्या मनामध्ये काय आहे अशी चर्चा सध्या सुरू झालेली आहे. विजयसिंह मोहिते पाटील हे सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात पुरते मुरलेले आहेत. त्यांना कोणत्या क्षणी कोणता डाव टाकायचा हे पूर्णतः माहिती आहे. आणि आता त्यांनी सुशीलकुमार शिंदे यांच्याबरोबर त्यांची युती आहे, म्हणजे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार हा पक्ष आहे. त्यामुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये आमदार प्रणिती शिंदे यांची गणितं सोपी करण्याकरता म्हणून विजयसिंह मोहिते पाटील हे प्रयत्न करतायत. त्याच पद्धतीनं काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे हे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकरता म्हणून अनेक ठिकाणी शब्द टाकतायत. अशा परिस्थितीमध्ये एकदम निवडणुकीच्या ऐन रणधुमाळीमध्ये विजयसिंह मोहिते पाटील आणि राजन पाटील यांची झालेली ही भेट भारतीय जनता पक्षाकरता डोकेदुखी ठरू पाहती आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांनी दोन दिवसापूर्वीच मंगळवेढा मंगळवेढा येथे बोलताना सांगितलं होतं, सोलापूरची जागा जरा कठीण आहे, माढ्याची खूपच कठीण आहे. ह्यामुळं काय झालंय, ह्या दोन्ही मतदारसंघामध्ये भाजपमध्ये थोडा विस्कळीतपणा आल्यासारखं दिसतंय. यातच विजयसिंह मोहिते पाटील यांनी आता सोलापूर लोकसभा मतदारसंघात लक्ष घालायला सुरुवात केलेली आहे. यापूर्वी दोन हजार तीनमध्ये स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवून ती जिंकून दाखवली होती. मोहिते पाटील हे निवडणुकीचे तंत्र त्यांना पुरतं माहिती आहे. याकरताच त्यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या गटामध्ये प्रवेश करून माढा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी घेऊन त्या मतदारसंघात आता जोरदार तयारी सुरू केली आहे. तसंच त्यांचं लक्ष आता सोलापूर लोकसभा मतदारसंघावर पण दिसतंय. दोन दोन तीन दिवसापूर्वी त्यांची सुशीलकुमार शिंदे यांच्यावर भेट झाली होती, चर्चा झाली होती. आता विजयसिंह_मोहिते_पाटील हे स्वतः ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. त्यांचे सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व पक्षीय नेत्यांचे संबंध असल्यामुळं भाजपसुद्धा आता त्यांच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून आहे.